Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
अतिशय आधुनिक पद्धतीने हा प्लॉट मॅनेज केलेला आहे. या बागेचा पहिलाच बहार आहे. एकाच वर्षात बाग तुम्ही धरलेली आहे.
एकाच वर्षात बाग झाली एकाच. सेटिंग आता कुठं नव्वद शंभरच्या वर सव्वाशे असं. रामा ॲग्रोचे शंभर टक्के वाट आहे नक्की
नक्की टेम्परेचर बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पर्यंत घुसलेलं आहे, गेलेलं आहे, तरी पण तुमच्या काळोखी बागेला टिकून आहे.
आहे.
पण आपलं जैविक वापरल्यामुळे काळोखी टिकलेली आहे.
टिकली. ऑटोमॅटिक पहिल्या बाराला सेटिंग होतं, पण त्याला काहीतरी कष्टच करावं लागतं ना, वापरावंच लागते.
Rama Agrotech कंपनीची उत्पादनं ही दिवसेंदिवस फेमस होत चाललेली आहेत. फेमस कोण करतंय?
शेतकरी
इकडे बघा, ही कसं आहे, चार लाईन नाही, ह्याच्या जवळजवळ चाळीस पन्नास लाईन अशा आडव्या. तुम्ही कुठल्या लाईनला घुसा, तुम्हाला एकच नंबर. बघा कसं काय याड लागण्यासारखं सेटिंग झाले का नाही झाले? तोपर्यंत आमची उत्पादन आहेत ना, तोपर्यंत ह्याला नजर लागणार.
नजरच नाही, नजर नजरच लागणार नाही.
रामकृष्ण हरी, नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. शेतकरी मित्रांनो बघा, डाळिंबाच्या बागेत आपल्याला जसं द्राक्षाला स्टेजिंग असतं ना अँगलचं, तसं आपल्याला अँगलचं स्टेजिंग बघाय बघ बघायला मिळत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अभिमन्यू राऊत, मुक्काम पोस्ट राऊतवाडी, निमगाव केतकी, तालुका इंदापूर, पुणे यांच्या डाळिंबाचा हा पहिलाच भार आहे. शेतकरी मित्रांनो, पहिलाच भार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे स्टेजिंग बघत आहात, अँगलचं स्टेजिंग केलेलं आहे, तार वडलेली आहे आणि प्रत्येक साधारणतः एक शंभर ते दीडशे फुटावर एक अँगल टाकलेला आहे. असं अँगलचं जबरदस्त स्टेजिंग आहे आणि जबरदस्त बाग झाकलेली आहे आणि पहिलाच भार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या बागेची लागण तारीख म्हणजे ज्या दिवशी रोप लावलंय, जानेवारी दोन हजार तेवीसला याची रोपाची लागण केलेली आहे आणि वीस जानेवारी दोन हजार चोवीसला या बागेला पहिलं पाणी दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या बागेला आज एकशे तीस दिवस पूर्ण झालेले आहेत. तर या एकशे तीस दिवसापासून म्हणजे एक एकशे तीस दिवसामध्ये या टोटली बागेला Rama Agrotech या कंपनीचं उत्पादनाचं शेड्यूल, वेळापत्रक सगळं फॉलो केलेलं आहे. त्याच पद्धतीने हा बघू शकता, एकदम उत्कृष्ट प्रकारचं डाळिंब सेटिंग झालेलं आहे आणि बघू शकता एकशे तीस दिवसामध्ये आता साईज काय आहे, एकशे तीस दिवसामध्ये कशी जबरदस्त प्रमाणे साईज झालेली आहे, उत्कृष्टरित्या साईज झालेली आहे. अतिशय आधुनिक पद्धतीने हा प्लॉट मॅनेज केलेला आहे आणि ह्या आधुनिक पद्धतीने प्लॉट मॅनेज केलेल्या प्लॉटला मार्गदर्शन मिळालेलं आहे Rama Agrotech कंपनीच्या जैविक उत्पादनाचं. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण बघूया आधुनिक पद्धतीने डाळिंब केलेलंच आहे, स्टेजिंग केलेलं आहे, खूप चांगल्या प्रकारे बाग झाकलेली आहे आणि त्यांनी किती टक्के Rama Agrotech कंपनीच्या उत्पादनाचा वाटा आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. चला शेतकरी मित्रांनो बघूया, शेतकरी मित्रांची घेऊया मुलाखत. शेतकरी मित्रांनो बघा, मी ज्याप्रमाणे म्हणलं होतं की आधुनिक पद्धतीने स्टेजिंग केलेलं आहे, आधुनिक पद्धतीने खूप चांगल्या प्रकारे बाग झाकलेली आहे आणि या बागेचा पहिलाच बहार आहे. तर बघूया आपण आधुनिक शेतकरी. सर नमस्कार.
नमस्कार.
तर जसं मी आता तुमची मुलाखतीमध्ये ओळख करून दिलेली आहे की अभिमन्यू राऊत आणि सुनील राऊत तुम्ही सख्खे चुलत बंधू आहात, बरोबर ना?
राऊत. हां,
हा तुमचा किती झाडांचा प्लॉट आहे?
तेराशे तेराशे झाडांचा प्लॉट.
तेराशे झाडांचा प्लॉट आहे. लागण रोप रोप कधी लावले ह्या?
जानेवारी तेवीसला लावले.
जानेवारी तेवीसला.
तेवीसला.
आणि पहिल्या पाण्याची तारीख आहे वीस जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे एकाच वर्षात बाग तुम्ही धरलेली आहे.
वीस जानेवारी दोन हजार चोवीस. एकाच वर्षात बाग धरली, एकाच वर्षात धरली
स्पीडमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे रोपांचं नियोजन केलेलं आहे, बरोबर का नाही?
केलेलं आहे.
छाटणी चांगल्या प्रकारे केलेली आहे, विस्तार चांगल्या प्रकारे केलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि सरासरी बघायला तर आता ह्या बागेवरती सेटिंग किती आहे?
सेटिंग आता कुठं नव्वद शंभरच्या वर सव्वाशे असं, कुठं कुठं जास्त आहे.
नव्वद, शंभर, सव्वाशे जास्त आहे.
हां, जास्तच पण आहे, कुठं जास्त आहे. पहिल्या आता गरज नाही, पण पहिल्यांदा तर लागले तर ते काढा येत नाही.
आता एवढ्याची गरज आहे का आपल्याला? हा, लय लागले तर काढा येत नाही बा.
काढा येत नाही.
आता शेतकरी ही दुखणे, लय लागलं तर काढा येत नाही.
काढा येत नाही.
पण मला सांगा, जसं मी आता मुलाखतीमध्ये चालू सुरुवातीला काय सांगितलं की ही तुम्ही आधुनिक पद्धतीने चांगल्या प्रकारे स्टेजिंग केलेलं आहे आणि आता जसं म्हणतो ना माणसाला घर असतं, घरात एसी असतो, तसं तुम्ही ह्या डाळिंबाला खूप चांगल्या प्रकारे सावली केलेली आहे.
कुठं कुठं जास्त आहे. हम्म. केले. हम्म. केले केले.
कुठे डाग चट्टा सनबर्निंग फिनबर्निंग काही नाही.
नाहीच नाही.
पण मला खरं सांगा, मी जसं म्हणलं की बघूया चला आपण शेतकरी बांधवांची आधुनिक बाग, ह्या आधुनिक बागेसाठी वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते आज तीस मे दोन हजार चोवीस तारीख आहे. एकशे तीस दिवस तुमच्या बागेला झालेत, म्हणजे चार महिने दहा दिवस झालेले.
हां, बरोबर झाले.
ह्या चार महिने दहा दिवसामध्ये Rama Agrotech कंपनीच्या जैविक उत्पादनाचा किती टक्के वाटा आहे?
Rama Agrotech शंभर टक्के वाट आहे नक्की.
नक्की खरं का खोटं?
खरं खरं.
खरं का खोटं? औषध तुम्ही दोघं औषध मारता, दोघं बाग हँडल करता, बरोबर का नाही?
दोघं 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 हां, दोघं करता करता.
खरं का खोटे?
बरोबर आहे.
बरं मला सांगा, ह्या Rama Agrotech कंपनीचं जर तुम्ही शेड्यूल वापरलेलं आहे तर Rama Agrotech कंपनीचे फील्ड एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत गणेश भुंग सर, तर हे तुमच्या प्लॉटवर किती दिवसाला येतात?
गणेश भाऊ बोलवलं की येतात त्यांच्या म्हणजे आठ दिवसात आतच येतात.
आठ दहा दिवसाला
आमच्या अगोदर कधी कधी आमच्या अगोदर चक्कर म्हणून गेले माहित होत नाही, आम्हाला फोन करतात येऊन गेल्यावर मी.
गेलेले माहीत असतं. बरं मला सांगा, आता हा चार महिने दहा दिवसाचा प्लॉट आहे, एकशे तीस दिवसाचा प्लॉट आहे.
हम्म.
ह्या चार महिने दहा दिवसामध्ये ड्रीपमधनं याला किती डोस झालेत आणि कोणते झालेत?
हम्म. ट्रिपमधून नऊ डोस झाले त्याला, नऊ डोस झाले.
नऊ डोस झालेले आहेत. बरं, आता पहिलं पाणी किती तारखेचं आहे?
पहिलं वीस जानेवारी चोवीस चोवीस आहे.
वीस जानेवारी दोन हजार चोवीसचं. तर पहिल्या पाण्याला डोस काय सोडला तुम्ही?
पहिल्या पाण्याला रूट मॅजिक, बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी, म्हणजे मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न पहिला डोस चाललाय.
हां हां बायो मायक्रोडन पाचशे पंचावन्न हे पहिला तुम्ही डोस सोडलेला. त्याच्यानंतर तुम्ही पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने आता पण नऊ डोस.
पंधरा पंधरा दिवसांनी सगळे रामा म्हणजे बायोसृष्टी, बायोसमृद्धी, बायोक्रांती, रामा कॅलिबर, मायक्रोन्यूटन असे सोडत राहिलो.
हां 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 वेगवेगळे डोस सोडलेले आहेत.
आठ वेगवेगळे डोस यांना म्हणजे शेड्यूल शेड्यूलप्रमाणे डोस सोडत राहिलो आम्ही, सोडत राहिलो.
म्हणजे काय शेड्यूल आहे सोडत राहिलेलं आहेत.
नऊ डोस आतापर्यंत झाले कंप्लीट.
हे झाले नऊ डोस, हे झाले खालचे डोस.
नऊ डोस खालचे वरनं रामा कॅलिबर फवारलं,
वरनं काय काय वापरले तुम्ही? हां स्टीम ग्रो, अजून Rama magic, okay, हां हां, कॅल्बरचा स्प्रे केला, हां हां, मग हेच तुमचे स्प्रे झालेले, दुसरं काही नाही.
स्टीम ग्रो, Rama मॅ Rama magic, हां, रामा कॅलिबरचा स्प्रे केलता, मायक्रोन्यूटन स्प्रे केले. फक्त रामा ॲग्रोचे स्प्रे झाले, दुसरं काय नाही.
बरं आता मला खरं सांगा बरं का, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, कारण मी तुमचा पत्ता मेन्शन केला आहे.
नाही.
मुक्काम पोस्ट राऊतवाडी, निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
केतकी पुणे
निमगाव केतकी डाळिंबाच्या बाबतीत, पानाच्या बाबतीत, द्राक्षाच्या बाबतीत सगळीकडे फेमस आहे आणि तुम्ही काय खोटं बोलणार नाही.
आहे आहे.
आता मला सांगा, आणि शिवाय तुम्ही माळकरी या, दाखवा काय दाखवा मला, दाखवा आधी आमच्या शेतकरी दाखवा माळकरी.
माळकरी
आमचा आम्ही नेहमी काय म्हणतो, या या चालू द्या.
नाही नाही की माळकरी माळकरी
आम्ही आमची सुरुवात म्हणजे रामा ॲग्रो कंपनीच्या ग्रुपची सुरुवात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत रामकृष्णारी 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 म्हणतो, तुम्ही माळकरी या, म्हणजे खोटं बोलत आणि बोलणार बी.
नाही नाही बरोबर आहे. रामकृष्ण बरोबर आहे, माळकरी. नाही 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 गेले नाही, नाही नऊ डोस झाले.
नऊ डोस झालेत वरनं जवळजवळ किती दिवसाला एक डोस तुम्ही आपला चालू ठेवलेला आहे?
वरून एक आठ दहा दिवसाला फवारणी चालू आहे, नेमकरंज आणि कापूरची तीन स्प्रे.
दहा दिवसाला, म्हणजे महिन्याला तीन स्प्रे, म्हणजे आतापर्यंत चार त्रिक बारा स्प्रे तुमचे काय झाले वर्ण झालेले आहेत आणि खालनं नऊ जोड झालेले आहेत.
हां, बारा स्प्रे झाले वरून झालेत. हां, खालनं नाव
ह्या वरच्या बारा स्प्रे आणि खालच्या नऊ डोस व्यतिरिक्त तुम्ही मार्केटमधून काय दुकानात काय आणले का? नाही, खरं खरं सांगा, आणलं असेल तर आणलं म्हणून सांगा.
नाही काय आणलं, फक्त ही झिरो बावन्न चौतीस एकदाच सोडले, एकदाच सोडले.
काय आणले? किती वेळा सोडले? एकदा सोडले. त्याच्या व्यतिरिक्त काय वॉटर सोल्युबल काही सोडलं नाही.
त्याच्या व्यतिरिक्त वॉटर सोल्युबल सोडलं नाही, दुसरं काही सोडलं नाही, दुसरं सोडलंच नाही, काही सोडलं फक्त झिरो बावन्न चौतीस एकदा सोडलं.
मग त्या काही सोडलं नाही, मग नुसती आपली एकदाच.
बाकीचं आपलं झिरो साठ वीस आणि हीच बायोसृष्टी समृद्धी बायोक्रांती हीच सोडले, रूट मॅजिक.
हां हां, रूट मॅजिक मायक्रोन पाचशे पंचावन्न, ह्याच्या व्यतिरिक्त काही सोडलेलं नाही.
हां, मायक्रोन पाचशे पंचावन्न हीच, ह्याच्या व्यतिरिक्त सोडलं नाही दुसरं काय
मी तुम्हाला का म्हणतो, कारण ही तुमची बाग बघायला लोक येणार म्हणजे येणार, कारण बाग बघितलं लोकांना कळलं पाहिजे.
नाही, सोडलंच नाही आपण.
पण मला सांगा आता, हे तुम्ही एवढं सोडले, ही बाग स्टोरेज कसं आहे?
हम्म
स्टोरेज ही काळोखी अशी आता ह्या टेम आता आता मला
चांगलं आहे. म्हणजे ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी आपण दुसरी काय सोडलंच नाही वॉटर सोल्युबल नाही, काय सोडलं सोडलं खरंच सोडलं नाही.
काळोखीसाठी स्टोरेजसाठी खरं सांगा बरं का, बरं मला सांगा, खरं सांगा रावसाहेब, या वर्षी आपल्या इंदापूर तालुक्याचं टेम्परेचर बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पर्यंत घुसलेलं आहे, गेलेलं आहे, तरी पण तुमच्या काळोखी बागेला टिकून आहे का?
हम्म ते फक्त एक हां आहेच, टिकून आहे टिकून आहे,
तर जर रासायनिक वापरलं असतं काळोखी टिकली असते का?
नसते टिकली, एक वापर टिकली.
पण आपलं जैविक वापरल्यामुळे काळोखी टिकलेली आहे. आता मला सांगा, ह्या <coughs> एकशे तीस दिवसामध्ये म्हणजे चार महिने दहा दिवसामध्ये रामा ॲग्रो कंपनीचा उत्पादनाचा किती टक्के वाटा
हम्म नव्याण्णव टक्के वाटा त्याच आहे, कारण एक टक्के फक्त आपण सोडले, झिरो बावन्न चौतीस सोडले एकदा.
आहे? झिरो बाउन्स एकदा सोडले. वरनं तुम्ही बुरशीनाशक कीटकनाशकाच्या किती दिवसाला स्प्रे घेता?
एक दहा दिवसाला घेतो, कधी एकाच भरला पंधरा दिवसाला, कधी आठ दिवसाला, दहा दिवसाला, थोडंफार एक दोन दिवसात इकडे तिकडे होतं.
दहा दिवसाला घेता. हा, मग तेवढं जे काही कीटकनाशक बुरशीनाशक मार्केटमधलं वापर तेवढं बाहेरचं आहे, ते झालं बाहेरचं.
हां, तेवढं बाहेर ना, तेवढंच तेवढंच तेवढंच.
पण आपलं निमकरंज कापूर किती दिवसाला घेता?
बाकीचं मायक्रोटन झिरो साठ वीस निमकरंज आणि कापूर दहा दिवसाला घेतोच, दहा दिवसाला.
निमकरंज कापूर दहा दिवस. आता मला सांगा, निमकरंज कापूर तुम्ही दहा दिवसाला जे घेताय, याच्यामुळे तुम्हीच आता सांगितलं की नव्याण्णव टक्के वाटा रामा ॲग्रोटेक कंपनीच्या जैविक उत्पादनांचा आहे, व्हिजिटचा आहे, एक टक्का फक्त बाहेरचं वापरलेलं ते वातावरणात वापर वापरावं लागतं.
हां, आहे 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 आहे, बाहेरचं वापरलेलं आहे, वातावरणावर लागतंय.
पण मला खरं सांगा, या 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 पुढे जरा असं सुनील शेठ पुढे या.
हं
मला सांगा, ऐका की आता तुम्ही मागं राहिला मग ते शेतकऱ्याला वाटतं, ही शेतकऱ्याला काय वाटतं माहिती का, ह्यांनी ह्या दोघांना दहा दहा हजार रुपये दिलेत, खोटी शूटिंग काढतात, तसं काय आहे का?
नाही नाही तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही राऊत साहेबांची बिलं बघू शकता.
पहिलेच आपलं धरलेली बाग पहिल्यांदाच, पहिल्यांदाच धरलेली.
हा
मागच्या वेळेस खालची बाग ती जुनी धरलेली होती, त्याला आपण दुसरं वापरलेलं.
हा हा पण मला सांगा, आता ही तुमची पहिल्या भाराची तेरा झाड आहेत, जुनी झाडं किती शेजारी, त्याला बी आपलं वापरले.
आता पहिल्यांदा ही वापरली आणि पहिलीच बाग धरलेली ही. हा साडेसातशे आपलं वापरले. त्याच्या अगोदर ती अशीच झाडं होती ती.
हा, म्हणजे जुनी तुम्ही ती जमीन विकत घेतलेली असल्यामुळे ती झाडं तुमच्याकडे आल्यामुळे तुमच्याकडे आता तिसरा भार आहे.
हा असलं ती तिसरा, हा तिसरा भार आहे ती.
हा बरं, आता मला सांगा, पहिले दोन भारात आणि आता चालूच्या भारात काय फरक आहे?
पहिले दोन भारात सेटिंग कमीच होती जरा, आता थोडं चांगलं आहे, बरं आहे त्यापेक्षा तर चांगलं आहे, त्यापेक्षा चांगलं आहे.
हा हा त्यापेक्षा तरी चांगलं आहे. त्या सातशे झाडा जुन्या भागात किती सेटिंग आहे?
ती जुनी बाग असल्यामुळं जुन्या भागाला कुठं ऐंशी नव्वद आहे, कुठं शंभर दीडशे आहे, कुठं कमी आहे, कुठं जास्त आहे.
मग शंभर तर आहे ना, हिला शंभर आहे का?
त्याला शंभर आहे मग <laughs>
नाही, तसं नाही, तसं नाही, तिला बी शंभर आहे, हिला बी शंभर आहे. सक्सेस आहे का नाही?
सक्सेस आहे, त्यापेक्षा ही जास्त आहे सक्सेस.
मग मला मला म्हणण्यापेक्षा आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही गॅरंटी द्या, इकडे इकडे अशी चुटकी वाजून गॅरंटी द्यायची की साहेब त्या सातशे झाडं जुनी, ही झाडं नवीन आहेत.
नाही नाही सक्सेस आहे, रामायग्रो सक्सेस आहे, सक्सेस आहेच. हम्म हम्म हा
लोकांचं म्हणणं काय असतं ऐका की पहिल्या भाराला ॲटोमॅटिक सेटिंग होतं, पण त्या भाराला सेटिंग झालं का?
ऑटोमॅटिक झालं की फेल गेलं पहिले.
तुमचे ते दोन भार फेल गेलते पहिले, पण तिसरा भार सातशे झाडाचा जुना तो सक्सेस झालेला आहे.
नाही नाही चांगले चांगले ऑटोमॅटिक पहिल्या बारला सेटिंग होतं, पण त्याला काहीतरी कष्टच करावं लागतं ना, वापरावंच लागते की. तसं कसं वापरावं लागतंच की, ही नाही तर मार्केटमधला नंतर सोडायच लागते की, लागतेच की.
काहीतरी कष्ट करायला वापरावं. हा, ही ही हे शेतकरी बांधवांना सांग सोडावं लागतं, बरोबर आहे.
तसं काय ऑटोमॅटिक सेटिंग होईल तेव्हा.
मग आता मला खरं सांगा साहेब, मग रामा ॲग्रो कंपनीचे जे काही उत्पादनं, जे काही व्हिजिट्स तुम्हाला दिलेले आहेत, हे आतापर्यंत यशस्वी झालेत का?
<laughs> यशस्वी झाले, नक्की झाले.
नक्की झालेत का?
गणेश शेठचा मोठा वाटा आहे त्याच्यात, चांगला वाटा आहे.
गणेश शेठचा वाटा आता आपल्या आपल्या गणेश
हा नाही नाही चांगला वाटा आहे, सहकार्य चांगला वाटा आहे. आमच्या अगोदर येऊन बागेतनं गेलेले आलेलं माहित होत नाही.
गेलेल्याला माहीत होत नाही, म्हणजे खूप चांगल्या प्रकारचं सेटिंग आहे, खूप चांगल्या प्रकारचं सेटिंग आहे.
नाही नाही मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केलं.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता ही बाग बघायची म्हणलं तर बागाचा ऍड्रेस काय?
हम्म
ही ही आता प्लॉट कुठे?
बागाचा ॲड्रेस आता ही निष्कर्ष कंपनीच्या पुढे यायला लागते, सिमेंटची फॅक्टरी.
म्हणजे निष्कर्ष कंपनी सिमेंटची फॅक्टरी आहे.
हा तिथून
तर कुठे फॅक्टरी सांगतो, निमगाव केतकी कारखाना, इंदापूर सहकारी कारखाना या रस्त्याला निष्कर्ष सिमेंटची फॅक्टरी आहे, त्याच्याच बॅक साईडला हा प्लॉट आहे. जर कोणाला बघायचा असेल तर सरांचा नंबर बी देतो, स्क्रीनवरती खाली येणार आहे.
हा
आणि शेतकरी मित्रांनो, जसं मी नेहमीच म्हणतो, Rama Agrotech कंपनीची उत्पादनं ही दिवसेंदिवस फेमस होत चाललेली आहेत. फेमस कोण करतंय?
शेतकरीच आम्हीच.
आम्ही का तुम्ही? का करताय?
<laughs> रिझल्ट आहे ना तसा, खराय खराय रिझल्ट खराय खराय.
बरेच खरं आहे का? नक्की आहे का? खरं आहे. बरं मला सांगा, तुम्ही आमच्या विश्वास कधी ठेवला? जर शेजापाजारच्या बागा बघितल्या नंतर आमच्या विश्वास ठेवला, आधी ठेवला का?
हां तसं म्हणायला गेलं तर आम्ही बागा कोणी बघितलंच नाही, तर डायरेक्ट वापरायला सुरुवात केली आणि विश्वास ठेवला.
बरं हां, बरं का ठेवला?
अगोदर म्हणजे कोणीतरी म्हणलेलं बाबा ठीक आहे रामा ॲग्रोचे उत्पादन चांगले, पण म्हणलं वापरल्याशिवाय आपल्याला काय कळते तेव्हा. आणि सुरुवातीला रिझल्ट आल्यामुळे पुढे पुढे वापरत राहिलो आम्ही,
बरं कुणीतरी म्हणलंय मला म्हणण्याचा ती थांबा ऐका की, थांबा थांबा थांबा, आता मुद्द्यावर तुम्ही आलाय.
पण वापरल्याशिवाय तर आपल्याला काय कळते. हम्म हां शेतकरीच म्हणलं ना, रिझल्ट आल्याशिवाय तर शेतकरी म्हणणार ना.
कुणीतरी म्हणले म्हणजे जनावर म्हणले का माणूस म्हणले? म्हणजे शेतकरी म्हणला ना. हा, माझं म्हणण्याचं होतं की शेतकरी म्हणला असं त्यांनी कुठतरी चार दोन वर्षापूर्वी वापरलंय, रिझल्ट आलाय म्हणून त्याचं ऐकलं,
हम्म हां रा हां वापरले आलाय, आणि पहिल्यांदा रिझल्ट आल्यामुळे म्हणून तर वापरत राहिलो.
वापरलं तर
पहिल्यांदा आला नसतं तर मग वापरलंच नसतं नसतं.
वापरलं नसतं. बरं आता मला सांगा, आपल्या निमगाव केतकीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये डाळिंबाचं उत्पादन घेतलं जातं, तर त्यांच्यासाठी रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाचा सल्ला देऊ शकाल का तुम्ही?
<laughs> हां चांगले नाहीच नक्की.
नक्की काय काय सल्ला देऊ शकाल, वापरावं का न वापरावं?
मग वापरा वापरलं पाहिजे ना, वापरलंच पाहिजे.
वापरावं. चांगलं का वाईट आहे?
हे चांगलंच आहे, वाईट होऊ शकत नाही.
चांगलं का वाईट?
आता रिझल्ट आल्या वाईट कसं म्हणायचं?
स्वस्त आहे का महाग आहे?
महाग नाही, तसं नाही. प्रत्येक वस्तू महागच आहे आता मार्केटमध्ये, स्वस्त काहीच राहिलं नाही.
पण आपलं स्वस्त आहे का महाग आहे?
नाही, मापात आहे, मापात आहे, मापात आहे.
मापत आहे ना. बघा हे लय भारी शब्द वापरला. हा, मग महाग बी नाही स्वस्त बी नाही, मापत आहे.
नाही नाही, मापात आहे, मापात आहे.
मापत आहे का नाही? बरं, मापात पाप केलं का?
नाही नाही, दिलाय दिलाय, रिझल्ट आलाय, रिझल्ट आलाय आहे, रिझल्ट शंभर टक्के आलाय.
रिझल्ट दिला का नाही दिला? चला, रिझल्ट दिला का नाही दिला? म्हणजे तुम्हाला रिझल्ट दिलेला आहे, रिझल्ट शंभर टक्के दिला आहे का? बघा शेतकरी मित्रांनो, इकडे बघा, आता इकडे बघा साईज कसं काय झालेले. हे बघा साईज, चार महिने दहा दिवस झालेले आहेत.
दहा दिवस झाले.
अजून ह्याला आपल्याला लय खत्री काम करायचं आहे. म्हणजे तू बघा, तुम्ही जर खुश असाल तर आम्ही खुश, आणि आम्हाला जर तुम्ही खुश म्हणण्यापेक्षा जर आम्हाला जर उत्साह आला ना, याला बाग एक नंबर आहे, खरंच काहीतरी करू शकतोय.
हा बरोबर आहे, आहे शकतंय,
बरं मला सांगा, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जानेवारी दोन हजार तेवीसला लागण केली, जानेवारी दोन हजार चोवीसला धरलंय, आज मे दोन हजार चोवीस संपतोय उद्याच्याला एकतीस तारखेला, बरोबर काय?
धरले आहे, संपतोय संपतोय संपतोय.
म्हणजे एवढ्या कमी दिवसात तुम्ही चांगल्या प्रकारे नियोजन बागाचं केलेलं आहे.
केलंय केलंय,
आता मला सांगा, हा तुमचा पहिलाच भार आहे आणि त्या बागाचा जुन्या बागाचा तिसरा भार आहे, तर पुढच्या भाराला औषध वापरणार का?
पहिलाच आहे, तिसरा भार आहे. प्रश्नच नाही का आता.
नक्की नक्की
रामायग्रस नक्कीच नक्की. मग रिझल्ट आल्यावर दुसरं वापरल्या मग उपयोग काय त्याचा, काय त्याचा?
उपयोग काय? म्हणजे सांगायचं की तुम्ही पुढच्या भाराला आपलं औषध वापरणार.
वापरणार.
तर शेतकरी मित्रांनो, हा आपला आता जे आपण शूटिंग घेतोय हा भाग पहिला आहे, भाग पहिला आहे तीस मेला पाहिला. ज्यावेळेस आपलं हार्वेस्टिंग होईल, म्हणजे डाळिंब तोडायला येईल, त्यावेळेस दुसरी आपल्या शूटिंग घ्यायची आहे.
हम्म थोडा टाइम चालतंय, देणारच नक्की, वापरणारच.
देणार का? नक्की औषध वापरणार का? नाही, मी फिरून फिरून काय विचारतोय माहिती आहे का?
नाही नाही, वापरायचीच.
तसं नाही तसं नाही, ही जी पब्लिक बघते का आपल्या इकडे इकडे बघा, तेव्हा ती पब्लिक बघते, तसं नाही, ती पब्लिक बघते ना आपल्याला, ती पब्लिक लय हुशार आहे.
नाही बरोबर आहे, वापरायची वापरायचीच. हां लय
ती पब्लिक म्हणतं ह्यांना पैसे दिल्यात,
नाही नाही, पैसे देऊ ना.
दोन नंबरचा कार्यक्रम आहे, तसं आहे का?
नाही नाही, तिथे रिझल्ट दिसतोय ना, दोन नंबर कार्यक्रमाची गरज नाही ना.
हा, इथं रिझल्ट दिसतोय शेतकरी मित्रांनो.
आपण काय हे बोलतोय
हा, आणि रामायग्रोच्या ग्रुपची रामकृष्ण हरी या शब्दाने सुरुवात होते. निश्चितच कुणाला फसवण्याचा आमचा हेतू नाहीये. हा जयद्र आणि हा सूर्य याच्यावरती आमचं नेहमीच काम असणार आहे, इथून पुढे सुद्धा असणार आहे.
आहे.
हा तेराशे झाडांचा प्लॉट आहे, बरोबर ना?
हम्म तेराशे
तेराशे झाडांचा प्लॉट आहे, अतिशय चांगल्या प्रकारे मॅनेज केलेला प्लॉट आहे, एकदम जबरदस्त सेटिंग झालेलं आहे. आता खूप चांगल्या प्रकारे साईज आहे.
आहे.
तसेच मला म्हणण्याचा उद्देश काय आहे की तुम्ही आता आनंदी आहात का?
हो, एवढं सेटिंग झालं आहे, आनंदी आहे.
नक्की सुनील शेठ आनंदी आहे का? नक्की नक्की.
हा
आता इथनं आमच्या विश्वास बसला का कमी झाला का वाढला?
आता बसला ना, बसला बसलाच, वाढणारच की नक्कीच.
बसला, वाढणार का? नक्की. चला,
दिवस जाईल तसं वाढतच जातोय ना, विश्वास वाढणारच.
दिवस जाईल तशी विश्वास वाढणार. म्हणजे तर शेतकरी मित्रांनो, येस, दोघांचा मोबाईल नंबर मी स्क्रीनवरती देणार आहे, तुम्ही त्याच्यावरती फोन करून यांना विचारू शकता की ह्यांना पैसे दिल्यात का ह्यांनी वापरले, बरोबर ना?
रिझल्ट जास्त येईल तसं विश्वास वाढणारच की. ओके.
तुम्ही हसताय हो, पण ती पब्लिक लय हुशार आहे.
नाही
ती पब्लिक एकच म्हणतं की यांची ह्यांचं पब्लिकचं म्हणणं काय माहिती का, रामाकडे हा ह्यांना असं स्क्रिप्ट दिलेली असती, वाचा मग बोला, तसं काय आहे का?
नाही, शिकवून बोलायला लावले. तसं नाही तसं नाही तसं नाही तसं नाही.
नक्की तसं काय तसं काही नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट तुम्ही बघा, तर मी विनंती करतो हा प्लॉट सगळा दाखवा. एकदम खत्री प्लॉट आहे, नाथखुळा प्लॉट आहे, एकदम नाथखुळा म्हणजे खरंच नाथखुळा प्लॉट आहे. कुठेही जावा, कुठल्याही लाईनला जावा, शेतकऱ्याचं म्हणणं काय असतं, आला चार लाईनी हुडकल्या तर काय कोण असतं. इकडे बघा हे कसं आहे, चार लाईनी नाही, ह्याच्या जवळजवळ चाळीस पन्नास लाईनी अशा आडव्या. तुम्ही कुठल्या लाईनला घुसा, तुम्हाला एकच नंबर. हे बघा आता कसं काय याड लागण्यासारखं सेटिंग झाले का नाही झाले?
म्हणजे मला सांगा, डाळिंब आणणं आता सोपं आहे का अवघड आहे?
अवघड म्हणायचं नाही तसं आता.
का म्हणायचं नाही?
आता रामा ॲग्रोचं वापरले अवघड नाहीच ना, आपल्याला काय त्रासच झाला नाही सेटिंग व्हायला.
नक्की. हा, म्हणजे मी तुम्हाला काय विचारत नाही का, जी ती बाग लावायची म्हणले काय म्हणतोय ह्याला बाग लय अवघड आहे.
मग डाळिंब सेटिंग लय अवघड आहे, लय अवघड आहे, डांबर येतो.
हा, तेलाला येतो, डांबरे येतो, घुसू, बरोबर तसं काय आहे का?
हम्म तसं काहीच झालं नाही अजून. आता दिसतंयच ना आपल्याला समोर इथं, नक्कीच दिसतंय आता शूटिंगमध्ये दिसतंय ना आपल्याला.
नक्की.
काय असं काय बाबा आपण काही डाग पुसून काढायचं का फळाचा? <laughs> पुसून काढता येत नाही, झाकून ठेवता येत नाही, वर नाही झाकली, फळ उगा झाकले आपण तेव्हा नाही.
डाक्टर पुसून काढता येत नाही, बाग झाकून ठेवतात नाही. हा, बाग झाकली पण कुठं झाकली तुम्ही? वरण नाही झाकलेलं आहे. म्हणजे डाळिंब आणणं सोपं आहे, पण त्याला साथ कुणाची पाहिजे?
आहे आहे रामा ॲग्रोची नक्की.
नक्की नक्की सुनील शेठ, मार्गदर्शन व्यवस्थित झालं पाहिजे.
मार्गदर्शन व्यवस्थित झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे.
बरं मला खरं सांगा, आता रामा ॲग्रो कंपनीने तुम्हाला घोडीला घोडा लावला का?
खर्च करण्यात मजा नाही नुसतं मोकळ्यात, अजिबात नाही. नाही पाहिजे तेवढंच गणेशने पाहिजे तेवढंच दिलं, अजिबात नाही.
खरं. बरं, तुम्हाला अतिरिक्त अतिरिक्त खर्च करायला लावलाय का? बरं, एक वेळेस आम्ही काय सांगितलं सर, वातावरण खराब आहे, लय खर्च करू नका, असं सांगितलं का नाही सांगितलं?
नका सांगितलं सांगितलं सांगितलं.
म्हणजे चांगला सल्ला दिला, वाईट सल्ला दिलेला,
सल्ला फक्त चांगलाच दिलाय, म्हणजे मापक खर्चात व्यवस्थित नियोजन झालं, नियोजन झालंय.
व्यवस्थित नियोजन झालेलं. म्हणजे खरंच रामा ॲग्रोटेक एक नंबर आहे का?
एक नंबर, एक नंबर रिझल्ट आहे, म्हणजे आपल्याला दिसतंय इथं.
नक्की का? आता आम्ही आता आमचा जर तसं नाही तर आमचा एक डायलॉग आहे कुठला, शेती तुमची खात्री आमची, हा खरा आहे का?
हम्म खात्री आमची त्याप्रमाणे झालं, ही झालंय.
त्याप्रमाणे झाले. बरं, अजून एक आमचा दुसरा डायलॉग आहे, नाद केला पण वाया नाही गेला, खरं आहे का खोटे आहे?
ही शंभर टक्के खरंच झालं नक्की.
नक्की. अजून एक आमचा तिसरा डायलॉग आहे काय, चिखलात धुरळा पाण्यात आग. आता लोक म्हणतात चिखलात धुरळा होत बी नाही आणि पाण्यात आग होत बी नाही, तरी आहे का?
होते नाही पण तसं झालंय, दिसतंय दिसतंय समोर, ते आपलं झालंय.
दिसते का नाही? म्हणजे जी कोणी करू शकत नाही ते आम्ही करू शकतो का?
शकतोय शकतोय, काहीच अडचण नाही.
नक्की. म्हणजे आमचे जे रामायण कंपनीचे प्रतिनिधी मार्केटला जे काम करतात, बा म्हणजे डाळिंबाच्या बागेत कन्सल्टिंग करतात, पेरूच्या बागेत कन्सल्टिंग करतात, सगळीकडे कन्सल्टिंग करतात, चांगलं का वाईट दिसतंही समोर आहे.
नाही नाही दिसतंय ही समोर आहे आपल्याला, समोर आहे. हा ह्यात काय असं फसवायचा विषय नाही किंवा ह्या आपण काही एक झाड बघितलं नाही त्याला भरपूर सेटिंग लावले, त्याची शूटिंग काढली, पूर्ण दाखवलेच दाखवलंय, अजून दाखवू <laughs> काहीच अडचण नाही.
म्हणजे फसवण्यात हा पूर्ण. चला अजून दाखवा आम्हाला, आमच्या शेतकऱ्यांना तुमची आखी बाग दाखवा. शेतकरी म्हणला पाहिजे नाही, शेतकरी म्हणला पाहिजे साहेब डाळिंबांना सोपं आहे, पण शेवटी कुठली गोष्ट करताना आधार घेणं गरजेचं आहे, माध्यम घेणं गरजेचं आहे.
हम्म आहे महत्वाचं. हम्म
तो आधार ते माध्यम म्हणजे रामा ॲग्रो कंपनीची जैविक उत्पादन.
उत्पादन, हम्म जैविक उत्पादन
रामा ॲग्रो कंपनीची काय जैविक उत्पादन आहे. बघा आता कसं काय साईज एकदम झालेली आहे, कसं काय राव, एक नंबर राव फळ झाले. इकडे बघा, इकडे बघा कसं काय फळ झाले राव. हम्म खट खट. बरं ऐका की आता काय करा, बाग ते एक नंबर आली या गाड ग उलट लावा पांढरा लावा.
लावायचं का? लावायचं चालतंय, लावा लावा आलाय बघतात, नजर लागू नये कोणाची.
हा म्हणजे आता इतका भारी प्लॉट आलाय की लोक शेतकरी बघतात, बरोबर का नाही? त्यामुळे आपलं जरा हातचा राखून असलेलं बरं असतं.
ओके.
नजर लागणार नाही जोपर्यंत आम्ही तुमच्यावर आहे तोपर्यंत नजर लागणार नाही.
नाही नाही नजर नाही लाग नाही लागणारच नाही, नजर
जोपर्यंत आमची उत्पादन आहेत ना तोपर्यंत ह्याला नजर लागणार नाही.
नजरच लागणार नाही.
चला बघू बाग, चला दाखवा आम्हाला बाग सगळी.
चला डाळिंबीच्या रोपांचं आणि बा फळांचं संरक्षण करण्यासाठी आम्ही नेट वापरलं आणि ते उत्पादन लागण्यासाठी रामा ॲग्रोचे औषधं वापरले आहेत. आणि रामा ॲग्रोने आमची काळजी घेण्यासाठी उन्हापासून संरक्षणासाठी आम्हाला टोपी दिली. टोपी घातली नाही, टोपी दिली. आणि पावसाळा चालू झाला आहे, पावसाळ्यापासून संरक्षण करण्यासाठी छत्री दिली. मानलं पाहिजे शेतकऱ्यांची काळजी बी आणि डाळिंबाची काळजी त्यांना.